माझ्या जे डिव्हिजनमध्ये मुलगी होती तिच्याच घरी मी आंबे विकायला गेलो. मी म्हटलं आंबं घ्या आंबं. मग त्यांनी त्यावेळेस पहिल्यांदा गिल्टी झाली की म्हटलं काय तर चुकतोय म्हटलं आपण. <laughs> ती डोक्यात बसलं, त्यामुळे छत्रपती शिवाजी कॉलेजला राम राम केला तिथून. छत्रपती शिवाजी कॉलेज सातारला असताना आपल्याकडे पोळा असतोय, त्यांच्याकडे बेंदूर असतो मोठा. कॉलेजच्या 4 बैलजोड्या मला अजून आठवत होत्या. आम्ही ते धुवून वगैरे सजवून त्याला वरनं झाल वगैरे सगळं लावून आम्ही प्रत्येकाच्या पूजेला जायचो असं अपार्टमेंटमधून किंवा रोडने. मग आम्हाला मला आठवतंय 5 पोती पोळ्या आम्हाला बैलाला जी पोळ्या चारायला देते त्या आम्ही ती बॅग ठेवल्या होत्या, कारण बैलाला पण एवढं चारू शकत नव्हतं एका दिवसात आम्ही. मग ते आमच्या 4-5 ठिके अशी भरलेली पोळ्याची ठिके भरायची. मग आम्ही ती काय करायचो, पोळ्या पण सगळ्या चांगल्या असायच्या, ती टाकून तर कसं द्यायचो आम्ही, आम्ही ती असं वाळवायचो छतावरती असं कागद एक हातरून किंवा, आणि त्याचं आम्ही काय करायचो, ज्यावेळेस स्कूलला म्हणजे कॉलेजला जायचं आहे सकाळ सकाळ काय करायचं, त्याचं तुकडं बनवायचं, थोडं गूळ आणि त्यात पाणी पहिल्यांदा टाकून थोडा गूळ टाकायचं आणि ते तुकडं भिजवायचं आणि ते खायचं. असं एक चांगलं महिनाभर चालायचं सगळ्या पोरांचं बऱ्याच त्या काळात. आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो का ती बैलाला पोळी चारावं लागायची ना त्यांना. मग ती आमच्याजवळ ती तसलं एक ती असं डिझाईन केलेलं डोलकं एक होतं, त्याच्यात पण ती पोळी द्यायची, एक बैलाला 2 चारायची आणि त्यात पण द्यायची ती. मग अशा त्या पोळ्या म्हणजे ती ऑलरेडी परंपरा चाललेली असायची ते सगळे, मग त्याच्यामुळे ती चाललेली असायची प्रत्येक. आणि त्या काळात म्हणजे ॲक्च्युली गावाकडं पण असं नव्हतं की प्रत्येक गोष्टी खायला मिळतील म्हणून, असं काय प्रत्येक गोष्टी खायला मिळत नाही. चपाती कधी तर मिळायची, त्या काळात चपाती पण मिळत नव्हती. आणि तिथली पोळी म्हणजे असं वाटायचं की ती तुकडं पण आजकालचं पिझ्झाला कितीतरी पाठीमागं टाकतात, कारण त्याची जी चव होती ती आताच्या पिझ्झाला पण चव नाही. कारण मला अजून असं वाटतं की ती जर तुकडं एकदा सकाळी खाल्लं गुळातलं भिजवून खाल्लं तर कॉलेजवर येस तर आम्हाला भूक लागत नव्हती, ती 10-15 दिवस आमचं निघायचं. पण त्याला चवच वेगळी होती, आता त्याला चवच नाही. त्याची चव जी आहे ना ती आता नाहीच, म्हणजे कशातच चव नाही ती. त्याची चव अजून पण असं वाटतं की शांत बसलो, अरे ती चव ती चव. प्रत्येकाच्या घरातली एक एक पोळी असायची, प्रत्येक पोळीला चव वेगळी असायची. आणि ज्यावेळेस ती प्रत्येक पोळी मिक्स व्हायची एकत्र तुकडं करताना त्याची टेस्ट वेगळी. म्हणजे आपण म्हणतो ना मिक्स मसाले, हे सगळे मसाले आता आपण ॲडव्हर्टाइजमेंट ऐकतोय मिक्स मसाले, तसं ते आमचा मिक्स मसाला होता, त्याला चव वेगळीच असायची. त्या पोळ्याला चव का असायची? गहू देशी, ना फवारणी ना युरिया. आणि त्यात कसं असायचं, गुळ जे आहे गुळ विदाऊट केमिकलचा असायचा.
आणि त्यावेळेस बनवण्याची पद्धत ही खूप त्या बायकांनी बनवलेली वेगळी, त्याच्यामुळे त्याची जी चव होती ती अजूनपर्यंत मिळत नाही, कुठेच मिळत नाही. आता पण आपण घरी बनवतो ना, हे खूप फास्ट बनवलं जातं. आताच्या प्रत्येक केमिकल आहे, तुम्ही गहू जरी म्हणलं ना, प्रत्येक पिकावरती तुम्हाला फवारल्याशिवाय येतच नाही, कुठलीच गोष्ट येत नाही. ती जी चव आहे ना, ती जिभेवर अजून असं वाटतं की ती सातारची त्या पोळ्याची चव, भले ती शिळी खाल्ली आम्ही 15 दिवसानं, म्हणजे ते गुळाच्या ह्याच्यात गरम पाणी करून त्यात शिजवून थोडं दूध ओतून, पण त्याची चव अजून नाही लागली आम्हाला कधीच आमच्या लाईफमध्ये. त्याची चव म्हणजे खरंच त्या म्हणजे त्या माता भगिनीच्या हातचं जे खाल्लं ना आम्ही, ते खूपच छान, त्याला तोड नाही अजूनपर्यंत. कुठल्याही हॉटेल, 5 स्टार हॉटेलला पण तोड नाही. ते 5 स्टार हॉटेल फक्त AC fan ह्यालाच जाते, दुसरं काय नाही. घरच्यांना टेन्शन होतं, ही पोरं जरा थोडी आगाव आहे, ह्यांना आताच कुठं तर अडकाव. तेव्हा जॉब म्हणजे खूप म्हणजे मोठी, म्हणजे माझ्या बारक्या मामाने काय केलं मग की रोंगे सरांना Sewri college of engineering Pandharpur 12वी just pass out झालो आणि 2005 साली मला माझ्या मामाने रोंगे सरांजवळ आणून ठेवलं. रोंगे सर म्हणले, ह्याचं 12वी झालं आणि मी काय लावू म्हणले ह्याला नोकरी, ह्याला कुठला जॉब तर देऊ म्हणले. आणि मला टेन्शनच आलं. 2 दिवस असंच गेलं माझं. तिसऱ्या दिवसाने बोलवलं मला, म्हणले ऑफिस बॉयची नोकरी करणार का? करतो म्हणलं सर. इथं बांधकामाला पाणी मारावं लागतंय, इथं सगळं झाडून लोटून काढावं लागतंय. मी करतो म्हणलं काय, कारण घरच्यांचं पण जरा मन होतं की पोरांना नोकरी करावं कुठं तर. आणि त्यावेळेस नोकरी, त्यावेळेसचा शिपाई म्हणजे आताचा डेप्युटी कलेक्टर असल्याने नोकरी होती त्यावेळेची शिपाई. तेव्हा शिपाई देखील कोण नोकरी देत नव्हतं कुठं, असली भयंकर अवस्था होती की मग ती नशिबानं तिथं सरांनी माझं सिलेक्शन केलं 2005 साली. 2005 साली सेवरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूरमध्ये मी एंट्री मारली. जस्ट 12वी झालेली. तिथं मग सगळीच कामं करायचो मी. कधी कधी आम्ही झाड लोट करायचो, रोंगे सरांचं सगळं काम बघायचो. पण एक मनात एक महिना 2 महिने गेल्यानंतर नाही, एक त्यात एक पहिली पगार मला 325 रुपये मिळाले तिथं कॅशमध्ये मिळाले. माझ्या लाईफची पहिली सॅलरी 325 रुपये मिळाली. किती 10-12 दिवस न त्याची सॅलरी पण कमी होती, 6-7 हजार रुपये ऑफिस बॉयला शिपायला सॅलरी असायची. मग ती तेवढी मिळाली. पहिल्यांदा कुठेतरी समाधान वाटलं की स्वतःचं काहीतरी पहिलं 2 रुपये मिळालं. पण मनात एक अशी खंत वाटत होती की मी 12वी नंतर डायरेक्टली अशाच म्हणजे ह्याच्यामध्ये जाऊन पडलो तो वातावरणात की तिथलं वातावरण सगळं रोंगे सर इंग्लिश बोलायचं, इंजिनिअरिंगचे स्टुडंट इंग्लिश बोलायचे सगळे. आणि ते माझ्या मनात असं कुठं तर सारखं हे व्हायचं, फील व्हायचं की आपण कुठं तर अजून पुढं जायला पाहिजे, आपण कुठं तर थांबतोय. मग त्या त्या संघर्षाच्या काळात पण खूप केसे असायचे, म्हणजे काम पण खूप करायचं तिथं, हातात पडेल ते काम करायचं. त्यांनी मला सरांनी मला ॲक्सेप्ट केलं लगेच 6 महिन्यात ॲक्सेप्ट केलं की हा मुलगा आपल्या वातावरणात कुठल्याही कामाला करू म्हणजे एकदा तर आम्हाला आठवतंय, असंच कुठलं तर उन्हाळ्याचं का पावसाळा दिवस आठवत नाहीत, म्हणजे नदीवरनं कॉलेजवर पाईपलाईन आहे, ती पाईपलाईन अचानक फुटली कशाने तरी, तर आम्ही रात्री 12ला आम्ही पाईपलाईन उकरली सगळ्या लोकांनी. आणि कारण की हॉस्टेलला कॉलेजला पाणीच नव्हतं प्यायला, मग ती पाईपलाईन रात्रीच लिकेज काढून आम्ही 12-1 वाजेपर्यंत लिकेज काढून, म्हणजे आम्ही हातात कुठलंही काम देते तिथं, आम्ही कुठल्याच कामाला, कारण ही तर शेतात कामं केलेली. 12 नंतर परत ती पाईपलाईन लिकेज काढला आम्ही, कारण की हॉस्टेलला इकडं पाणी होतं, पूर्ण कॉलेजला पाणी होतं. आम्ही 7-8 जण होते. MM Pawar sir म्हणून सर पण आमच्याबरोबर कंटिन्यू अजून पण ती MM Pawar म्हणजे तिथे कॉलेजवरती MM पवारचा फोन जरी आला कधी पण तरी पुढचे माणसं गारच कायम त्या काळात. मग रात्रीचं ती पाईपलाईन जोडली 12-1 वाजता, तिथून मग पाणी चालू झालं. कारण सकाळी टेन्शन ना, सकाळी 7 वाजता कॉलेजला मुलांना पाणी पाहिजे हॉस्टेलला वगैरे सगळ्यांना, आणि एवढ्या रात्रीचं करणार कोण? सर म्हटले बाहेरची माणसं. सरला आम्ही म्हटलं आम्ही करतो, म्हटलं काय अडचण नाही. आम्ही ती 12 वाजता करून सगळं चालू करून पाणी दिलं. मग सर म्हणजे आमच्या कामाला पण सगळेजण आमच्यावर ऑब्झर्वेशन करायचे की ह्या पोरांची कामाची काय लेवल आहे ते, कारण की आम्हाला काय कुठल्या कामाचं असं कधी काय वाटतच नव्हतं की आपण काय करतोय काय नाही. फक्त असं वाटत होतं की नवीन एन्व्हायरमेंटमध्ये आपण कुठल्या तर नवीन जगात आहे आणि आपण खूप काहीतरी असं नवीन करतोय, त्यामुळे ती एक आनंद वेगळाच असायचा. कॉलेजचे कार्यक्रम असो ते आमच्यासाठी नवीन असायचे. परत थोड्या दिवसांनी मला काय झालं, जे सेमिनार आहेत कॉलेजचं, की जे मोठमोठे जे ट्रेनिंग येतात कॉलेजवरती द्यायला, मग त्या साऊंड सिस्टीमचं मी सगळंच कारभार सांभाळायचो. मग मी काय करायचो, माझे नोटबुक पण घेऊन ठेवायचे त्यांच्याबरोबर, की ज्यावेळेस ती म्हणजे रोंगे सर त्यावेळेस 1-1, 2-2 लाख रुपये त्या लेक्चररला फी पे करून आणायचे, ते स्टुडंटसाठी आणायचं, आणि मी आतमध्ये बसायचो आणि ती लेक्चर चालू झालं की मी साऊंड सिस्टीम कनेक्ट करायचो आणि मी पण लिहित बसायचो ते लेक्चर. म्हणजे मला ॲक्च्युली असं इंग्लिश समजत होतं असं काहीच म्हणजे समजत नव्हतं जास्त, पण 10 शब्द बोलल्यावर एक शब्द समजायचा. आणि मग असं करत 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 मला ती दररोज म्हणजे मला ही व्हायला लागलं की असं फील व्हायला लागलं की आपण काय तर करायला पाहिजे पुढं. 2 वर्षात असं वाटायला लागले, मला आत्मविश्वास वाटायला लागलं की तुकाराम तू काय तर करावं लागतंय म्हणजे लाईफमध्ये. मग माझं सायबल टेनिसला म्हणजे माझं इकडं दामाजी कॉलेजला ग्रॅज्युएशन पण चालू होतं. मी काय करायचो, 10 दिवस एक्झामच्या काळात कॉलेजला गॅप घ्यायचो आणि इकडे ग्रॅज्युएशन पण कंप्लीट करायचो. मग हे असं माझं पूर्ण माझं हे चक्र चाललेलं सगळं. एक म्हणजे एक तर ऑफिस बॉयचा जॉब, इकडं कॉलेज चालू आणि इकडं जॉब पण चालू, आणि जे हातात पडतील ते सरांबरोबर कामं पण चालू. मग ह्या लाईफच्या संघर्षामध्ये मला टूप पेटली की मला MBA करायचं आहे. म्हणजे असं खूप आत्मविश्वासानं मला म्हणजे असं मी खूप म्हणजे असं डोक्याला भिडलं होतं की मला MBA करायचं आणि पुढं जायचं. म्हणजे ती झोपू देत नव्हती, जी दररोज इंग्लिशची लेक्चर ऐकायचं मला ते असं कानी पडायचं. मी संध्याकाळी मी ते लिहून काढायचो बरेच लेक्चर. मला दामाजी कॉलेजला मी कधी ना कॉलेजला जाता तरी पण मला 70, 72, 73 इंग्लिशला मार्क पडायचे. बाकीचे पोरं बरेच क्लासमधली म्हणायचे हा कॉलेजला तर कधी पण येत नाही. मी दामाजी कॉलेजला पहिला स्टुडंट होतो की सप्लिमेंटरी इंग्लिशच्या पेपरला मी लावली होती. कारण माझं एवढं इकडं अभ्यास व्हायचा ना इंग्लिशचा की मला थोडाफार रट्टा पण मारायचो मी त्यात. रट्टा मारल्यामुळे मला ती माझा पेपर फुल भरायचा. कारण ही दररोज ऐकून ऐकून बंबार्डिंग माझ्या कानावरती ना, दररोज 3-3 तास मी लेक्चर ऐकायचो सेमिनार कॉलेजवरती. म्हणजे मला तेव्हा आठवलं की मी कुठेतरी काहीतरी बनवू शकतोय पुढं. मग त्या लाईफमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. नशिबानं माझं कॅप राऊंड थ्रू सिंहगडला MBAला नंबर लागला. मग 2010 साली मी इकडं रिझाईन केलं. 2005 ते 10 ही मी रोंगे सरांबरोबर राहिलो. त्या माणसाबरोबर राहिल्यानंतर खूप संघर्षाचा काळ. रोंगे सर संघर्षाचा काळ सांगायला लागले का मी माझ्या लाईफला मॅच करून घ्यायचो. हा माणूस जर एवढा संघर्ष करून जर इथंपर्यंत पोहोचतोय तर मी का नाही पोहोचू शकत? मग मनात सारखी असं हे वाटायचं की त्या माणसासारखं मला करायचं. किंवा माझ्या त्या लाईफमध्ये पण खूप असे स्टुडंट कॉलेजचे इंजिनिअरिंगचे खूप असे नाव आहेत की म्हणजे येडगे असतील एक दिगंबर येडगे, असे बरेच बाहेरचे किती तर खूप मुलं आहेत असे की त्यांच्याबरोबर मी लाईफमध्ये राहून त्यांच्याबरोबर नाईटला पण अभ्यास करायचो मी कॉलेजवरती. जे दिवसभर सीड्सचं जे लेक्चर वगैरे व्हायचे ती लेक्चर कॉपी डायरीला करायचो, संध्याकाळी त्यांच्याबरोबर पण बसायचो. मला ती आवडच निर्माण झाली. 2011 साली सिंहगडला ॲडमिशन घेतलं. पण तिथं परत टेन्शन आलं की सगळे सब्जेक्ट इंग्लिशमधून, सेमिस्टर 6-7 सब्जेक्ट पहिल्या सेमिस्टरला परत, म्हणजे वर्षाचे 14 सब्जेक्ट परत पास व्हायचे.